नमस्कार, मी Vijaya Waman. अहमदनगर जिल्ह्यातील नामांकित जिल्हा सहकारी बँक सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकली. अनेक आरोप प्रत्यारोप सध्या बँकेवर चालू आहेत. आता नेमका विषय काय, तर राज्यातील विविध जिल्हा बँकांकडून सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे विविध पदांसाठी अर्ज मागवले जातात. यामध्ये अहमदनगर येथील जिल्हा बँकेने देखील सातशे जागांसाठी अर्ज मागवलेत. या भरतीद्वारे क्लार्क, वाहन चालक आणि सुरक्षा रक्षक ही पदं भरली जाणार आहेत. पात्र उमेदवारांनी अहमदनगर जिल्हा बँकेच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज दाखल करावेत असं आवाहन देखील करण्यात आलंय. अर्ज भरण्याची शेवटची तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अशी ठेवलेली आहे. मात्र काही जणांकडून आता यावर आक्षेप घेतला जातोय. आता याचं कारण काय आहे, तर बँक प्रशासनाने भरती प्रक्रियेचं काम वर्कवेल कंपनीला दिलंय, ज्या कंपनीला अवघे चार वर्षे झालेत. अनेक अनुभवी कंपन्या असताना सुद्धा बँक प्रशासनाने वर्कवेल ही नवखी कंपनी पॅनलवर घेतली आहे आणि हीच बाब संशयास्पद असल्याचे विधान केलं जात आहे. जिल्हा सहकारी बँकेच्या पदभरतीबाबत निलेश लंके यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करत या भरतीला स्थगिती देण्याची मागणी केली आहे. जशी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर रायगडमधील पदभरतीची प्रक्रिया थांबवली, त्याप्रमाणे अहमदनगरमध्ये सुद्धा आत्तापुरती ही प्रक्रिया थांबवण्यात यावी याबाबत निलेश लंके आग्रही आहेत. त्याबरोबरच आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सुद्धा ही भरतीची प्रक्रिया पारदर्शक नसून मर्जीतल्या उमेदवारांची निवड व्हावी म्हणून अनुभव नसलेल्या कंपनीला काम दिल्याचा आरोप केला. सहकार आयुक्तांनी कोणत्या निकषांवर ही कंपनी पॅनलवर घेतली असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये विरोधकांचा हात असल्याचा संशय सुद्धा तनपुरे यांच्याकडून व्यक्त केला गेलेला आहे. त्यामुळे आता अहमदनगर जिल्हा सहकारी बँक ही वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी होणारी जी पद भरती प्रक्रिया आहे ती थांबवली जाण्याची सुद्धा शक्यता वर्तविण्यात येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. दरम्यान या भरती प्रक्रियेमागे नेमकी मलिदा खाण्याचा प्रयत्न कोण करतंय याबाबत तुम्हाला काय वाटतंय याबाबतही जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.